नमस्कार.
नमस्कार.
आपण जे आज पंचायत समिती माळशिरस समोर हे बोंबाबोंब आंदोलन करण्यासाठी बसले आहात, आपलं काय आहे, उद्देश काय आहे, म्हणणं काय, आपल्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या अशा आहेत की येळीव ग्रामपंचायत कार्यालय ते वाडी नंबर 2 हे एक वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये काही दिवसापूर्वी जिल्हा प्राथमिक शाळा बांधलेली आहे. तर तिथे मुलांना येण्या जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही. तसेच आता जलसिंचन योजनेतून पाणी पुरवठ्याचे विहिरीचे काम नवीन चालू झालेले आहे. ते काम हे त्या शाळेच्या पाठीमागं करीत आहेत, तरी त्या विहिरीला पण जाण्यासाठी रस्ता नाही. तरी ग्रामपंचायत कार्यालयातील सदस्य किंवा पुढारी लोक हे आपले पंचायत समितीतील अधिकारी जाणून बुजून रस्ता नसतानाही कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही. पहिला त्या शाळेला रस्ता नाही आणि आता नवीन विहिरीला कुठून रस्ता देणार आहेत? तर त्यांनी आमची अशी मागणी आहे की त्या विहिरीला व शाळेला रोड करावा व तिथून पुढले काम करण्यास आमची काही अडचण नाही.
जिल्हा परिषद शाळेला रोड नाही असं आपण म्हणताय?
हो.
मग ती शाळा सुरू तर आहे का?
शाळा सुरू आहे. मुले त्या एवढे एक 2 ते 2.5 फुटाचा रोड आहे तिथं बारका. ते रोड म्हणजे एक पाण्यात दंड आहे, त्या दंडातून पाणी चालू असतं कायम. तिथे ते पाटाचं पाणी वाहत असतं आणि दोन्ही बाजूला ऊस आहे आणि काटेरी तार कंपाऊंड पण आहे त्या ऊसाच्या कडेनं. तर साप ये जा म्हणजे भरपूर तिथं धोका असल्याचा आहे ना, वन्य प्राणी, तर मुलांना कुठल्याही प्रकारचा धोका होऊ शकतो.
बरं. पंचायत समिती कार्यालयातील अधिकाऱ्यांनी आपले संपर्क केला का?
अजूनही कोणी नाही. आता आम्ही आंदोलनाला बसलेलो 1-2 तास होऊन गेलेत.
आपण पंचायत समितीमध्ये याच्या पूर्वी कोणाला भेटलाय का या संदर्भात?
पत्रव्यवहार केलेला आहे पंचायत समितीत आम्ही.
काय म्हणले?
काय नाही, बघू करतो. आणि आज आंदोलनाची तारीख होती, आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे आज.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.